मला buldana जिल्ह्याची एक ओळख निर्माण करायची. मी पुणे मुंबईला जेव्हा येतो तेव्हा बऱ्याच लोकांना buldana जिल्हा माहिती नाही. ज्या buldana जिल्ह्यानं मा जिजाऊ शिवाजीराजेंनी जी maharashtra ला ओळख निर्माण केली, जिथे लोणार सरोवर आहे, जिथून मी आलो आहे, जे एक जागतिक दर्जाचं सरोवर आहे, विदर्भाची पंढरी शेगाव, असे अनेक मेहकर, असे देऊळगाव राजा, बरेचसे पर्यटन स्थळ आहेत आहे, पण या जिल्ह्याची ओळख नाही.
आज कमीत कमी 70 ते 80 वर्षभरपासून या ठिकाणी राहतो. ती राहती जागा बी आमच्या नावची अजून नाही आहे.
तर आम्हाला पाण्याचा त्रास आहे. पुन्हा 6 किलोमीटर लोणीला पायंदळी जाणं लागतंय. नाली आडवी येतं आम्हाला. पुरा पाण्यात आम्हाला एकट्या एकट्या बाहेर येणं लागतंय.
आज सरकारी कर्मचारी दोन दोन तीन तीन महिन्यातून एक एकदा येतात, ते पण नाही का दोन दोन फक्त गावामध्ये चक्कर मारून जातात, कोणाला काय ते विचारत पण नाही, काहीच नाही ते.
काही आमचे माणसं वाटणच मेले, बाळातनी बाया वाटणच मेले, अशा आमच्या इथं 3-4 घटना घडेल. रोडच नाही, काय करावं आम्ही?
शिक्षणाची काहीच सोय नाही इथं, फक्त चौथीपर्यंत.
हा रस्ता एवढा खराब आहे, पूर पाणी नदी जर आली तर मुलं अक्षरशः वाहून जातात आणि मरतात तरी माहीत नसतं आईवडील.
इथं दवाखान्याची व्यवस्था नाही आहे. मोताळा buldana इथं जावं लागतं. गावामध्ये काहीही सुविधा नाही.
बदल क्रांती काय एका दिवसात होणार नाही, याला वेळ लागेल, पण त्याची सुरुवात आपण करू शकतो. अमेरिकेतून इकडे त्यावेळेस निवडणूक लढवणं हा माझा उद्देश नव्हता. मी तेव्हा विचार नव्हता केला की मी राजकारणात येईल. मी लहानपणी तसं झाडाखाली शिकलो, छोट्याशा गावात माझा जन्म झाला. नंतर पण माझ्यासाठी शिक्षण म्हणजे आपल्या समाजासाठी, गावासाठी, देशासाठी काहीतरी आपण करायला पाहिजे, हा माझा एक उद्देश होता. आणि एक मनामध्ये जी तळमळ होती, एक माझं रक्त सळसळत होतं जेव्हा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार आणि गावाकडे ज्या गोष्टी चालल्यात आपल्या मातृभूमीत, की विज्ञानामुळे जरी मी भारतातून अमेरिकेत गेलो, पण आपला जो क्रांतिकारी इतिहास आहे, आपल्या देशातली जी परिस्थिती आहे, त्यामुळे मी तिथं जास्त वेळ थांबू शकलो नाही. जर तिथे होऊ शकतं तर आपल्या भारतात का होऊ शकत नाही? इथून लोकं जाऊन तिथे संशोधक होऊ शकतात, तिथे ते ओबामाच्या टीममध्ये ॲडवायझरी बॉडीवरती जाऊ शकतात, तर आपण आपल्या भारतात का नाही करू शकत?
समाजकारण आणि एक तरुणांच्या माध्यमातून एक आपलं राष्ट्र निर्माण कसं होईल, युवकांच्या माध्यमातून ग्रामविकास कसा होईल, आणि सोबतच डॉक्टर APJ Abdul Kalam, Shri Shri रविशंकरजी जे माझे आदर्श आहेत ते अमेरिकेमध्ये आले होते. त्यावेळेस त्यांनी मला मोटिवेट केलं, youth like you must come back to India. आणि सोबतच अण्णा हजारेंचं भ्रष्टाचार विरुद्धचं आंदोलन चालू होतं आणि अण्णांच्या विचारावरनं प्रेरित होऊन मी भारतात परत आलो होतो. तर त्याच विचारानं त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या मार्गदर्शनानं मी या खासदारकीच्या लोकसभेच्या मैदानात उतरलो आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय!
मला एवढं नक्की माहीत होतं की एक जरी तरुण ध्येयवेडा झाला तर तो नक्कीच बदल घडू शकतो, नक्कीच क्रांती घडू शकतो आणि ते क्रांतीचं एक पाऊल आपण ठेवायचं अशी माझी इच्छा झाली. मी माझ्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ शंकरा ग्राम परिवर्तन सर्वप्रथम ही एक NGO चालू केली, हा एक प्रोजेक्ट चालू केला की एक तरुणांच्या माध्यमातून ग्रामविकास, गावागावात काम चालू केलं. माझ्या जे एक 20-22 गावं आहेत आणि त्या माध्यमातून मी लोकांचे पूर्ण समस्या प्रश्न जाणून घेतले. एक अस्मिता निर्माण करणं ह्या जिल्ह्याला, ह्या जिल्ह्यातल्या तरुणांचा विकास करणं, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणं, शेतकऱ्यांना सिंचनाच्या माध्यमातून पाणी आणि त्याच्या माध्यमातून कृषीवर आधारित उद्योग, आमच्या इकडे सोयाबीन, कापूस बऱ्याच प्रमाणात होतात, याच्यावरती प्रोजेक्ट्स, कृषी आधारित प्रोजेक्ट्स करणं, त्यांच्या मालांना बाजारपेठ मिळवून देणं, एक सर्वांना जे एक न्याय, समता, बंधुता हे माझे स्वप्न आहेत आणि त्याच्यासाठी आमच्याकडे प्लान पण आहे. त्या प्रकारची आम्ही टीम पण बनवलेली, एक ब्ल्यू प्रिंट जिल्ह्याची तयार आहे. आमचा जो मॉडेल आहे व्यक्ती विकास, कृषी विकास आणि ग्रामविकास. व्यसनमुक्तीचे कार्यक्रम आम्ही चालू केले. म्हणजे गावात रस्ते, वीज, आरोग्य ह्या गोष्टी तर अन्न हे कर्तव्यच आहे. एका बाजूला हे चालू केलं आणि दुसऱ्या बाजूला लोकांची मानसिकता बदलणं. आमच्या इथं प्रायमरी हेल्थ सेंटर बंद होतं आत्तापर्यंत. मला बरेचसे पुढारी म्हणले की याला काही बदल होऊ शकत नाही, ते चालू झालं. लोकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध केल्या. आम्ही ई लर्निंगसारखे प्रोजेक्ट चालू केले. ज्या विदर्भात ज्या भागांमध्ये कम्प्युटरची ओळख नव्हती त्यांना कम्प्युटरच्या माध्यमातून त्यांना चांगलं एज्युकेशन देणं. आम्ही विद्यार्थी दत्तक योजना चालू केली. जे विद्यार्थी गरीब आहेत पण खूप हुशार आहेत अशा मुलांना engineer, doctor, NDA, scientist होण्यासाठी त्यांना हे केलं. सिंचनासाठी आम्ही काही लोकसहभागातून योजना केल्या, नाला सरळीकरण, नाला खोलीकरण, कारण की buldana जिल्ह्यातला जवळपास सर्वाधिक निधी माझ्या मतदारसंघात मी बिना भ्रष्टाचाराचा खेचून आणला.
त्याच्यामुळं इथं आता जसं बाळासाहेब आले तेव्हापासून आमच्या गावाला खूप फरक पडला. नाही तर आमच्या बायाला अशी माणसासमोर बसायची माहिती नव्हती, का दोन शब्द बोलायची माहिती नव्हती. आता जसे बाळासाहेब आले तेव्हापासून आम्ही एकत्र होतो, बोलतो. नाही तर आम्ही कोण्या माणसाच्या समोर काही आलेलो.
darade साहेब आले तेव्हापासून आमच्या गावाला प्रकृती वाढली.
लोकांपर्यंत आपले विचार पोहोचवणं हे माझं महत्त्वाचं एक ध्येय होतं की मी माझे विचार लोकांपर्यंत पोहोचवणार आणि लोकांमध्ये एक स्वाभिमान निर्माण करणं. पद, पैसा, प्रतिष्ठा किंवा प्रसिद्धी ह्यासाठी राजकारण नाही, तर एक आपल्याला राजकारणाची दिशा बदलण्याची गरज आहे. अजूनही लोकशाही जिवंत आहे, बदल होऊ शकतो. खरी लोकशाही जर आणायची असेल तर काही जे लोक आहेत जे खरं त्यांचं बोलू शकतात, लोकांच्या भावना व्यक्त करू शकतात, ह्या ध्येयानं मी आलो. त्याच्यामुळं आणि एक जनतेचा प्रतिनिधी म्हणून अण्णांनी पण मला सपोर्ट दिलेला आहे. अण्णांनी एक सपोर्टचं पत्र दिलं, नव्हे तर त्यांनी देशातली पहिली राजकीय सभा माझ्यासाठी घेतली. हे मी एक माझं स्वतःचं भाग्य मानतो. एक विकासाचं राजकारण आणण्यासाठी जास्त गरज आहे आणि हा देश चांगला चालायला पाहिजे, या देशात विकास व्हायला पाहिजे, या देशात तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे, असे बरेचसे मुद्दे घेऊन आम्ही पुढे येतोय. आता बदल निश्चित, हे काही सत्ता बदल नाही, हे काही आपल्या मनामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. तुम्ही स्वतःच बदल घडवा. हा सत्ता परिवर्तनाचा नारा नाही. माझ्यात बदल झाला, मी सर्व तरुणांना, सर्व मतदारांना आवाहन करतो की तुमच्या स्वतःमध्ये तो बदल झाला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांच्यामध्ये जेव्हा बदल होईल तेव्हा खरी लोकशाही आणि तेव्हा खरा बदल होईल. ना जात ना पात ना पक्ष, ग्राम परिवर्तन एकच लक्ष, आता बदल निश्चित.